पुण्यातील गुन्हेगारी जगतातील कुख्यात गुंड शाहरुख हट्टी याचा पुणे पोलिसांनी सोलापूर जिल्ह्यातील लांबोटी गावाजवळ मोठी कारवाई करत एन्काऊंटर केला आहे. ही घटना आज पहाटेच्या सुमारास घडली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. काय आहे ही बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V world live या न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. गुप्त माहितीच्या आधारे पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने कारवाई राबवली आहे. शाहरुख हट्टी काही दिवसापासून पुण्याबाहेर लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. लांबोटी गावाजवळ एका शेतात त्याच्या ठावठिकाणा असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पहाटे साडेचारच्या सुमारास पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळण्याचा प्रयत्न केला. मात्र शाहरुखने पोलिसांवरती गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. बचावासाठी पोलिसांनी प्रत्युत्तर दाखल गोळीबार केला आणि त्यात शाहरुख जागीच ठार झाला. घटनास्थळी शाहरुख हट्टीवर खून, खंडणी, दरोडे आणि ज-, जबरदस्तीसारखे तो अनेक महिन्यापासून फरार होता आणि पोलिसांचा मोस्ट वॉन्टेड यादीत त्याचा समावेश होता. उपायुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार ही कारवाई पूर्वनियोजित नव्हती. परिस्थिती उद्भवल्यामुळे शस्त्रसज्ज होऊन आमच्या अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई केली.